यंदा महाराष्ट्रात 10 जूनपर्यंत मोसमी पाऊस दाखल होईल असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय. विशेष म्हणजे यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. दक्षिणेकडील राज्यांमध्ये मान्सूनने जोरदार प्रवेश केलाय. केरळ आणि तामिळनाडूमधून पुढे सरकत आता कर्नाटकात मान्सून दाखल झालाय. पुढील 48 तासात काही भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सध्या मान्सूनने पूर्ण राज्याचा व्याप केला नाही, परंतु हळूहळू पुढील काही दिवसात सर्व भागात सक्रिय होण्याची शक्यता आहे. विदर्भात मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला असून सध्या पावसासाठी पोषक वातावरण असल्याचं सांगितलं आहे. पुढील 2 दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार मान्सूनपूर्व पाऊस पडू शकतो असं हवामान विभागानं म्हटलं आहे. त्यामुळे लोकांना उष्णतेपासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार सध्या मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल वातावरण असून 6 जूनपर्यंत मान्सून तळ कोकणात दाखल होईल. त्यानंतर तो संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. दिलासादायक बातमी म्हणजे यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.